डॉक्टर तांबे आमच्या सहकारी उत्कर्षाताई लोक होते पगडाल जे आहे औषध आहे आहेत कवांधेताई आहे सर्वच मान्यवर एस सर्व मान्यवर सगळे लढाऊ नेते आणि मित्रांनो संगमनेरमध्ये जी घटना घडलेली आहे त्याचा वृत्तांत आपल्या नेत्यांनी आपल्याला सांगितलेला आहे मी केवळ एकच गोष्ट सांगतो जे जे लढाऊ लोक आहेत त्यांना घटनेने दिलेला अधिकार वापरून जे रणांगणामध्ये आहेत ते बेवारस नाही आम्ही सगळेच जण त्यांच्या मागे उभे आहोत काम काय घटना आहे एक मंत्री आहे संविधानाची शपथ घेतली आहे आणि सांगितलंय की मी सांगितलाय की मी जाती आणि विध्वंस पसरवणाऱ्या गोष्टी करणार नाही संविधानानं शपथ घेतलेला माणूस है। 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 है, तर रोज गंगा करतोय दररोज वाटेल ते आहे करतोय दररोज विष कालवतोय अटक करायची आहे तर हिंमत आहे तर त्याला अटक करा हे सांगायला या अहमदनगर जिल्ह्याचं एक कल्चर आहे असतील आता जरा वेगळ्या विचाराची वारी आमच्याकडे घुसली असतील खरंय जगभर आणि देशभर सर्व आहे पण इथला मूळ पिंड हा लढाऊ लोकांचा पिंड आहे हा मूळ पिंड हा सत्याची बाजू घेणारा पिंड आहे आणि गुंडा नदी आणि बाकी सगळ्या नापात लोकांना पिंड आहे शहरामध्ये आलेलं आणि केतला मी ओळखतो कांदळकर सरांचा ज्यावेळी मला फोन आला त्याच्या अगोदरच खरं तर आणि घेतला पहिल्या मी फोन केला होता आणि सांगितलं होतं की लेखा एकटा नाही आम्ही बरोबर आहोत तुझ्या त्याच सगळं काम आपण पाहिलेलं आहे वाळू तस्कर आहे दोन नंबरवाला आहे कमिशन थोर आहे अत्यंत चांगलं काम गेले अनेक दिवसापासून आहे काय सांगायला गेला होता तो एक निवेदन द्यायला गेला होता पालकमंत्री या संबंध व्यवस्थेची जबाबदारी तुमच्यावर आहे साधी गोष्ट होती बाबा काय बोल निवेदन दे ऐकून घ्यायचं होतं काय करायचं नाही करायचं तुमचा प्रश्न राहिला केलं नाही मी तो व्हिडिओ नीट पाहतो पालकमंत्र्यांनी एक शब्द जरी उच्चारला असता अरे अमरे येऊ द्या त्याला निवेदन तर पुढची घटना घडली नसती मी अत्यंत जबाबदारी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं सांगतो की ही सगळी अप्रिय घटना टाळणं राधाकृष्ण विखे पाटील तुम्हाला शक्य होतं तुम्ही टाळली नाही किंवा ना तुम्ही संदेश देऊ पाहिला की माझ्या पुढे येऊन जर कुणी असं मागेल तर त्याला अशा पद्धतीने उत्तर दे ही तुमची कार्यसंस्कृती असेल लोणीला ठेवा अकोले मित्रांनो केवळ मध्ये चाललंय व्हॉट्सअप फेसबुक आपल्या समोर आहे दररोज घटना घडत आहे दररोज परवा परवा तर एका गरीब शेतकऱ्याला मंदिराच्या समोर आज पेटून सळ्या पेटून सळ्यांनी चटके दिले आहेत म्हणजे आम्ही सगळ्यांनी काय चाललंय महाराष्ट्रामध्ये दररोज मारावा घ्याय दररोज पुढे वाढव्या आपल्या शहरामध्ये झाला आपल्याला रग लागते पण पर नम्रपणाने सांगतो हे केवळ संगमने राखवल्या पुढचा मुद्दा नाही हे जे आता बसलेले आहेत राज्यामध्ये सत्तेवर मुख्यमंत्री म्हणून गृहमंत्री म्हणून त्यांची जबाबदारी आहे कायदा सुव्यवस्था राखण्याची ते राखत नाही आहे आणि म्हणून लोकशाहीवादी कार्यकर्त्यांवर हल्ले होत आहेत पण याद राखा मग तुम्ही फार चांगलं झालं म्हणाला याद राखा तुम्ही म्हणाला सर्वजण की आज जे आमचे पराभव पचवितो आम्ही उद्या असत दिवस तो कसला उद्या येतो कसला आपल्या सगळ्यांना ते माहिती आहे आजचे पराभव आम्ही पचव पण उद्या आमचा दिवस येईल सगळे एक आहोत मला आज राष्ट्रसेवा दलाच्या माझ्या सगळ्या मित्रांना छात्र भारतीच्या सगळ्या मित्रांना सगळ्या लोकशाहीवादी मित्रांना सांगायचं आहे की आपली एकजूट कधी नव्हे ते आधी घट्ट करण्याचा हा काळ आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष ठामपणाला जे जे लोकशाहीवादी आहे जे जे धर्मनिरपेक्ष विचाराचे आहे जे जे चांगल्या संविधान प्रति आदर ठेवणारे आहे त्या सर्व शक्तींच्या बरोबर एकजुटीनं राहो तुमच्या बरोबर महाराष्ट्रभर आम्ही आहोत लाल झेंडा आणि निळा झेंडा आणि राष्ट्र सेवा दलाचा सर्वांना समावून घेणारा लोकशाहीवादी कार्यालयावर यापुढे अनेक मोर्चा आम्ही काढलेला आहेत पण बरोबर बोललात राजा भाऊ सच साहेब पोलिसांच्या विरोधात माझ्या सर्वच आयुष्यामध्ये मोर्चा आणण्याची ही पहिली वेळ कुर्दैवान तुम्ही आमच्यावर आणली ते जे खालचं वारं येत आहे ते वारं इतकं पण अंगाला लागून घेऊ नका की आपण अकोले संगमनेरची जी मूळ माती आहे ती आपल्याला विसरली जाईल पोलीस प्रशासनाला विनंती करतो आणि थांबतो ठामपणाने सांगतो अटका झाल्या पाहिजे जे जे जबाबदार होते ज्यांनी त्यांनी हल्ला केला ज्यांनी मोबाईल इनपुट घेतले ज्यांनी त्यांनी कायदा तोडला त्या सगळ्यांवर केसेस झाल्या पाहिजे अटका झाल्या पाहिजे त्या जर झाल्या नाहीत लोकशाही पद्धतीने तुम्ही सर्वजण जे ठरवाल मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि आमच्या सगळ्या संघटना तुमच्या खांद्याला खांद्या देऊन या सगळ्या तुमच्या लढ्यामध्ये राहतील याबद्दल मी ठामपणाने आपल्या सगळ्याला आश्वस्त करतो पोलीस प्रशासनाने त्यांचं काम करावं त्यांचा राज्यात बसलेला आता जे सांगतोय ते जर ते करणार असतील तर मग आम्ही सुद्धा आमचे जनतेचे जे आका आहेत ते जे सांगतील ते आम्ही केल्याशिवाय राहणार नाही एक ठामपणा सांगतो आपल्या सोबतत नेहमी राहू मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने घटनेचा पुन्हा निषेध नितेश राणेचा ज्या प्रकारे तो द्वेष पसरवतोय त्याचा सुद्धा निषेध आणि तुम्हा सर्व लढाऊ भावांना पुन्हा एकदा पाठिंबा धन्यवाद इंकलाब जिंदाबाद महाराष्ट्र